रडायलाच काय हा?
भारी वाटलं.
शेंबडे.
काय नाही.
किती जेवायलास गाई?
ए बाबा, आत्ता तिला चारवाले.
लवकर. What is this? काय आहे बरं हे? ऋतुजाने दिलंय. अगो बाई, ऋतुजा.
रडायचं नाही खरं.
का? खूप छान आहे. Thank you Rutuja, so sweet of you. सखी, तोंडावर हात धर. मस्त. बप्पू काळेंच, अरे वा, मस्त. वाढदिवसाच्या हार्दिक
नीट वाच ना पहिल्यापासून.
अठ्ठावीस मार्च. प्रिय कल्याणीस वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कशी आहेस? टी व्हीवर तुला पाहताना खूप आनंद होतो. बिग बॉसमध्ये जेव्हा तुला पाहिलं तेव्हा खूप छान वाटलं. शाळेत असताना शांत असणारी, कधीही पुढे पुढे नाही, स्वतःच्याच भावविश्वात रमणारी अशी तू जेव्हा टी व्हीवर मुलाखतीत देतेस ना, तेव्हा प्रश्न पडतो, खरंच ती तूच आहेस का? एकेकाळी लाजरी लाजरी बुजरी असलेली, स्वतःच्या संसारात रममाण असणारी तू आज सेलिब्रिटी झाली आहेस. नाही ग? तुझ्या साडीच्या उद्योगाचे मार्केटिंग करताना तुझ्या चेहऱ्यावर बोलण्यात जो आत्मविश्वास असतो तो पाहून खूप समाधान वाटतं. Thank you. इतके दिवस तू मा तू माझं कुटुंब, तुझा उद्योग या चौकटीपुरती राहिली महा राहिली होतीस, मात्र आता तू संपूर्ण महाराष्ट्राची वहिनी झाली आहेस. अरे वा. <laughs> तुला माहीत तुला माहिती आहे का, तू माझी नव्हे, मी तुझी मैत्रीण आहे. हे इतरांना समजल्यावर आश्चर्याचा धक्का बसतो. पनवेलमध्ये मला बऱ्यापैकी ओळखतात, पण हल्ली मी तुझी मैत्रीण आहे ही ओळख आहे. म्हणजे बघ, बिग बॉसमध्ये डीपींनी मी तुला लिहिलेलं पत्र वाचलं आणि तेव्हापासून ज्यांनी ज्यांनी तो भाग पाहिला ती सर्व लोक आश्चर्याने कुतूहलाने पाहतात आणि मग मी सुद्धा थोडा भाव खाऊन जाते, थोडा भाव खाऊन घेते. खूप छान. तुला आठवतंय का तू एकदा एक कविता केली होतीस? आता ती कविता पुन्हा एकदा वाच आणि विचार कर की काही बदललं आहे का, आणि पुन्हा चार ओळी लिही. आयुष्य कात टाकतं ते हेच असावं कदाचित. दिवसेंदिवस तुझी होणारी प्रगती पाहून खरंच खूप समाधान वाटतं. एका अनपेक्षित क्षणी आयुष्याला वेगळी कलाटणी मिळते आणि संपूर्ण आयुष्यच बदलून जातं. तुझ्या बाबतीत हे होऊन हे घडलं.
घडलं.
खरंच खूप छान वाटतंय. अर्थात याचं श्रेय डीपींनाच आहे, पण तू सुद्धा मेहनत घेतेस. अशीच तुझी आणि तुझ्या कुटुंबाची प्रगती होत राहो हीच सदिच्छा. वाढदिवसाची एक छोटीशी भेट पाठवत आहे. कशी वाटली ते नक्की कळवशील. पत्र उशिरा लिहिलं आहे म्हणून उशिरा पोस्ट केलंय. वाढदिवस झाल्यावर मिळेल, पण असू दे. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझी मैत्रीण Rutuja. Thank you so much Rutuja, so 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 kind of. खूप छान आहेस तू. खूप thank you thank you. Vapu काळ्यांचे books मला खूप आवडतात. सखी हे पुस्तक मी नक्की वाचेन. Thank you so much dear. खूप छान, खूप छान आहे आणि thank you. मस्त
रडायलास काय? हा.
भारी वाटलं पुस्तक खरंच. आणि thank you. पत्र तर खूप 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 भारी वाटलं, अगदी भरून आलं मला.
अक्षर भारी आहेत ग तिचं.
मस्त आहेत. आणि ती कशी पद्धतशीर व्यवस्थित कसं हे करते बघितलं काय, मस्त लिहिते.
बाई ऋतुजा, तुझ्यामुळे मला लय बोलून घ्यायला लागते. सारखं तुझं कौतुक चालू असते.
Thank you so much.
Thank you so much.